नमस्कार मित्रांनो, जय बाळूमामा. व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्हाला विनंती करायचं की हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. सद्गुरू बाळूमामा आपल्या भक्तांची कशी काळजी करतात ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर 2-3 दिवसापूर्वी जेव्हा मी आदमापूरला गेलतो, शनिवार रात्री गेलतो आणि जेवण करण्यासाठी आम्ही गागलपासून पुढं असलेले एक ते घाट आहे, घाटाच्या पशी एक हॉटेल आहे, तिथं जेवण करण्यासाठी जेव्हा थांबलो, सोमेश गवळी आणि मी होतो. तर आम्ही स्कूटीवरून गेलतो. तर तिथे गेल्यानंतर जेवण वगैरे केलं. जेवण वगैरे केल्यानंतर तिथं बघितलं की आमच्या मागंच नांदणीचे पुजारी होते. तसंच आम्ही कुठं तर त्यांना बघितल्यासारखं झालं. तर आमचं जेवण वगैरे झालं, त्यांनी भंडारा वगैरे लावलेला. आम्हाला वाटलं की ते दर्शन वगैरे करून आलते. पण आम्ही तेव्हा त्यांना विचारलं की तुम्ही तेव्हा रात्री जवळजवळ 10:30-11 वाजलेले, तुम्ही कुठं बाळूमामासनं आलायसा काय असं विचारल्यानंतर ते सांगितले की मी पण आदमापूरला चाललो आहे. आणि आम्हाला आश्चर्य वाटलं की जेव्हा ते म्हणले की मी सायकलीवरून आदमापूरला चाललो आहे. त्यांच्या म्हणजे घरापासून जवळजवळ आदमापूर 70 किलोमीटर अंतरावर आहे ना, आणि आम्ही जिथं होतो तिथनं जवळजवळ अजून एक 15 किलोमीटर अंतरावर होतं. कारण की ते पण एवढे थकलेले होते आणि रात्रीची वेळ होती, त्यामुळं आम्ही त्यांना काय म्हणलं की आमच्यासोबतच चला. तर आता विशेष करण्यासारखी गोष्ट कशी, हा सगळा योगायोग कसा घडून आला बघा. आम्ही असं जेवण करण्यासाठी आधीच्याच हॉटेलमध्ये थांबणार होतो, म्हणजे अलीकडेच एक हॉटेल होतं तिथंच थांबणार होतो. पण तिथं जेव्हा आम्ही उतरलो बाबा स्कूटीवर लावून, परत काय ना काय मनात आलं काय माहिती की बाबा आपण या हॉटेलमध्ये थांबायला नको, म्हणून आम्ही तिथनं त्या हॉटेलमध्ये गेलो. म्हणजे योगायोग बघा की आम्हाला त्या व्यक्तीची गाठभेट व्हावी, मग ते सायकलवरून म्हणजे सायकलवरून तिथंपर्यंत आले होते, ते थकलेले पण होते. ते म्हणले की माझे पाय एवढे दुखत होते, पुजाऱ्यांनी सांगितलं, त्यामुळं बाळूमामांनी आम्हाला त्यांची मदत करण्यासाठी पाठवलं. आम्हाला पण चुकून काय काय गोष्टी झाल्या येताना, त्यामुळे थोडासा लेट झाला. म्हणजे आमची आणि त्यांची भेट व्हावी ही बाळूमामांनी करून दिली. आणि त्यानंतर आम्ही तिथं काय केलं, तिथंच त्यांची सायकल वगैरे लावली आणि तसंच आदमापूरला गेलो. आदमापूरला घेऊन सकाळी वगैरे दर्शन वगैरे करून परत नंतर परत तिथं आलो. त्या त्या ठिकाणी त्यांनी सायकल वगैरे घेतली आणि ते तिथनं गेले. पण ह्या गोष्टीतून एवढं कळतं की बाळूमामा आपल्या भक्तांची काळजी कशी करतात की ह्या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.